अकलाड येथे ग्रामपंचायत तर्फे घरोघरी वैयक्तिक कचरा कुंडी वाटप. धुळे तालुक्यातील अकलाड येथे ग्रामपंचायत तर्फे घरोघर वैयक्तिक कचरा कुंडी वाटप करण्यात आले आहे. तसेच अकलाड ग्रामपंचायतच्या वतीने पंधरा वित्त आयोग ग्रामपंचायत स्तर निधीतून घनकचरा व्यवस्थापनासाठी घरोघरी वैयक्तिक कचरा कुंडी वाटप करताना सरपंच श्री अजय माळी, उपसरपंच ज्ञानेश्वर मोहिते व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. गावात सर्व घरांना व वैयक्तिक स्वच्छता राखावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. ग्रामस्थांनी गावात स्वच्छता ठेवावी व आपले आरोग्य निरोगी ठेवावे असं आवाहन यावेळी करण्यात आले आहे. या कचरा कुंडी वाटप करताना यावेळी ग्रामपंचायत सदस्य माया वाघ, देवकाबाई बाविस्कर, सुभाष बाविस्कर, नारायण सूर्यवंशी, नवल बाविस्कर, श्रीराम खलाणे, गुलाब खलाणे, फकीरा खलाणे, मुरलीधर सोनवणे, हौशीलाल गवळी, ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी श्री विजय बिर्हाडे, सुमनबाई बाविस्कर, धोंडामाई खलाणे, हिराबाई मराठे, जयश्री गवळे, भैया मराठे, प्रफुल्ल खलाणे आदी अकलाड ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या मार्फत घरोघरी कचरा कुंडी वाटप सुरुवात करण्यात आली. या उपक्रमाचं ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.
मी अजय गोविंदराव माळी, सरपंच अकलाड, तालुका जिल्हा धुळे. आज आमच्या अकलाड ग्रामपंचायतीच्या वतीने अ, आज ग्रामपंचायतीने अ, घनकचरा व्यवस्थापनसाठी अ, गावात घरोघरी कचरा कुंडी देण्याचं आम्ही सर्व सदस्य आणि सरपंच, उपसरपंच यांनी ठरवलं आणि प्रत्येक घरी आज अ, घनकचरा कुंडी प्रत्येक घरोघरी देण्याचा आज आम्ही ठरवलेलं आहे आणि देत आहोत.